नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आणि गाडी शिटाला हा चिक्कल लागला गिन्नी गावताच पेंडी मायला कुणी कोण लटकून आलता काय माहिती. आणि हे नुसतं शिटालाच नाही, हर्षल भाऊच्या पॅन्टीला बी लागलं होतं. पण इसकी माका साकी नाका काहीतरी चांगलं करायला होते, वाईट होतं राव. हे थोडंसं पुसायला गेलं ते आणखीन पांगलं. आणि तुमच्या भावाच्या आवाजाला थोडं अवॉइड करा, कारण आपल्याला झाली सर्दी. त्याच्यानंतर आपण आलो आपल्या हनुमंतरायाच्या मंदिराच्या अंग, ते बी आपल्या गणपती बाप्पा सहित, कारण इथूनच मिरवणूक काढायची आपल्याला. आणि आपल्या गावामधले पहिलं मंडळ जे टाळ मृदुंग आणि भजनाच्या गजरामध्ये मिरवणूक काढू राहिले. आणि असलं पाहिलं ना ऐकायला सगळ्यात भारी वाटतंय. त्याच्यामुळे तुम्ही आता मा आवाज नाही, डायरेक्ट भजनाचा आवाज ऐका. आणि तसं पाहायला गेलं तर आमच्या गावामधले युवा पिढीच्या अंगामध्ये किडे भरपूर बारका, पण धार्मिक कामाला सगळेच पुढे असतात. आणि हे सगळं करून आम्ही थाटामाटात आणि आपल्या पारंपरिक पद्धतीने गणपती बाप्पाला निरोप दिला. आता आपल्या गणपती बाप्पाला निरोप दिला, पण तालुक्यातले गणपती बाप्पा आपलं तोंड पाहिल्याशिवाय निरोप घेणार नाही. त्याच्यामुळे पहिले वैजापूर गाठलं. आणि इकडे नाचत असताना ना माझी नजर याच्यावर पडली. आता मेकअप तर ठीक होतं, पण हे थ्री डी एच डी काय? आणि या आजीबाईच्या घरात पाईप तुटला म्हणून यांनी आमच्यावर दगड उचलला डायरेक्ट. मग आपला ऑपरेटर काय कमी का, रातभर आजीला ढगातल्या चांदण्या डोळ्यासमोर दिसणार आहे.